नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक सहा म्हणजे धुळे, तर या ठिकाणी भरती निघालेली आहे मित्रांनो. तर भोजन सेवक आणि सफाई कामगार तर या पदासाठी तर ऑलरेडी बाकी जिल्ह्यामध्ये निघालेलं होतं, तर आता धुळे या जिल्ह्यामध्ये भोजन सेवक आणि सफाई कामगारसाठी भरती निघालेली आहे. तर म्हणजे जाहिरात चौदा तीन दोन हजार बावीसलाच प्रसिद्ध झालेलं होतं. ओके, तरी फक्त धुळ्यासाठी आहे, बाकीचे जिल्ह्यांचे जवळपास सर्वांचे झालेले आहे. धुळे आणि गडचिरोलीचं प्रसिद्ध झालेलं आहे. आपण आजच्या व्हिडिओमध्ये धुळेचं बघूया, संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही अर्ज ऑफलाईन करायचं मित्रांनो, तर ऑफलाईन अर्ज आहे, तुम्हाला ॲड्रेस पण हा पी डी एफ फाईल मी तुम्हाला देतो, तर त्या पी डी एफ फाईलमध्ये ॲड्रेस पण आहे. आता भोजन सेवकचे पदे तुम्ही बघू शकता, भोजन सेवकसाठी सतरा पदे आहेत. किती आहेत भोजन सेवकसाठी? सतरा. तर त्यानुसार कॅटेगरी पण त्यांनी दिलेलं आहे की कुठल्या कॅटेगरीला किती जागा आहेत, म्हणजे S C, S T, S B C, O B C, E W S, open कॅटेगरीला किती जागा ते सर्व त्यांनी डिटेल दिलेले आहे, ते तुम्ही बघून घ्या. तर याचा पी डी एफ फाईल टेलिग्रामला अवेलेबल आहे, व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, टेलिग्रामला जॉईन व्हा, तिकडे तुम्हाला पी डी एफ फाईल मिळून जाईल. ओके, तर सफाई कामगारसाठी दोन जागा आहेत, तर त्याचाही पी डी एफ फाईल म्हणजे संपूर्ण पी डी एफ फाईल टेलिग्रामला अवेलेबल आहे, तुम्ही कास्टनुसार तुम्ही डिटेल बघू शकता. आता भरपूर उमेदवारांचे म्हणणं आहे की वेतन श्रेणी, शैक्षणिक पात्रता काय आहे? तर मित्रांनो, भोजन सेवक आणि सफाई कामगारसाठी तुम्ही तर अप्लाय करत असाल तर तुम्ही फक्त सातवी पास पाहिजे, बरोबर ना, सातवी पास कंपल्सरी आहे पाहिजे. आता वेतन श्रेणी, वेतन श्रेणी म्हणजे पगार मित्रांनो, तर पगार कमीत कमी पंधरा हजार म्हणजे पंधरा हजारपासून चालू होणार आहे, सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत असणार आहे. अराउंड तुम्हाला सव्वीस सत्तावीस हजार पगार मिळणार आहे मित्रांनो पहिला एक दोन तीन वर्ष. ओके, नंतर ना तुमची पगार वाढ होणारच आहे. आता आवेदन अर्ज कधीपासून चालू होणार आहे? ॲक्च्युली अर्ज चालू झालेला आहे म्हणजे ऑफलाईन आहे मित्रांनो, तर पंधरा तारखेपासूनच चालू झालेला आहे अर्ज, तर पंधरा तीन दोन हजार बावीसपासून अर्ज चालू झालेला आहे. तर अंतिम तारीख काय तर अर्ज करायची, तर अंतिम तारीख चार चार दोन हजार बावीस, तर चार चार दोन हजार बावीसपर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही हा पी डी एफ फाईल डाउनलोड करा. तर अशा प्रकारचा अर्ज आहे, तर आ अर्जाचा नमुना पण आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे मित्रांनो. व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल, तिकडे आमचं टेलिग्रामचं लिंक आहे, तर टेलिग्रामला जॉईन करा, तिकडे तुम्हाला अर्जाचा नमुना, अजून जाहिरात सर्व काही तिकडं अवेलेबल आहे मित्रांनो. आता भरपूर उमेदवार म्हणतात की ऑफलाईन तर फॉर्म भरायचं तर याला काही परीक्षा फी आहे का? तर परीक्षा फी पण आहे मित्रांनो. तर तुम्ही तर खुला प्रवर्ग असाल तर तुम्हाला तीनशे रुपये पे करायचे आहे आणि राखीव प्रवर्ग असाल तर दीडशे रुपये. हा व्हिडिओ बघा, हा व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. तर भोजन सेवकसाठी तुम्ही अप्लाय करत असाल तर पाच पदार्थ बनवायचे, तर कुठले कुठले पदार्थ, तर तुम्ही स्क्रीनला टच करा, वर आयकॉन लोगो दिसेल, तिकडे तो व्हिडिओ अवेलेबल आहे, तो व्हिडिओ बघा.
तर हे होतं भोजन सेवकचं. आता सफाई कामगारचं, सफाई कामगारला काय काय काम करायचं असतं, म्हणजे आपली टेस्ट कशी असते त्याचाही व्हिडिओ आहे. जस्ट स्क्रीनला टच करा, वर आयकॉनमध्ये तो व्हिडिओ तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल मित्रांनो काय काय काम करायचं आहे आपल्याला. मित्रांनो, तुम्ही तर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या पोलीस भरतीच्या प्रश्नपत्रिका संच मार्केटमध्ये उपलब्ध आहे. तर पोलीस भरती साठ प्रश्नपत्रिका संच, तर या पुस्तकामध्ये पाच हजार नऊशे चाळीस प्रश्न आहेत मित्रांनो. तसेच पोलीस भरती पाचशे बहात्तर व बावन्न प्रश्नपत्रिका संच या पुस्तकाला प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे मित्रांनो. मग आता साठ प्रश्नपत्रिका संच मार्केटमध्ये पुस्तक उपलब्ध आहे. तर या पुस्तकाचे लेखक आहेत विठ्ठल राऊतवर सर मित्रांनो. आणि या पुस्तकाची वैशिष्ट्ये बघा, S R P F police bandsman, police वाहन चालक, लोहमार्ग आणि पोलीस शिपाईचे एकूण साठ प्रश्नपत्रिका समावेश आहे. मित्रांनो, दोन हजार एकवीसमध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण केल्यानंतर असे लक्षात आले की जास्त प्रश्न रिपीट पडलेले आहेत, म्हणजे या जिल्ह्यामध्ये पण तोच प्रश्न पडला, त्या जिल्ह्यामध्ये पण प्रश्न तोच पडलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्व स्टोअरमध्ये पुस्तक अवेलेबल आहे. हा पुस्तक तुमच्याकडे असणे अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो.